कोणत्या तारखेस दिवस व रात्र 12 तासांचा असतो? कोणत्या तारखेस दिवस व रात्र 12 तासाचा असतो? पर्याय ए 21 डिसेंबर, बी 1 जून, सी 21 मार्च आणि डी 8 जून. आणि बरोबर पर्याय सी 21 मार्च. वातावरणातील सर्वात जास्त प्रमाणात असलेला वायू कोणता? वातावरणातील सर्वात जास्त प्रमाणात असलेला वायू कोणता? पर्याय A oxygen, B carbon dioxide, C argon आणि डी नायट्रोजन. आणि बरोबर पर्याय आहे डी नायट्रोजन. वातावरणातील कोणत्या वायूला प्राणवायू म्हणतात? वातावरणातील कोणत्या वायूला प्राणवायू म्हणतात? पर्याय A nitrogen, B carbon dioxide, C hydrogen आणि डी ऑक्सिजन. आणि बरोबर पर्याय आहे डी ऑक्सिजन. वातावरणातील कोणता वायू निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो? वातावरणातील कोणता वायू निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो? पर्याय A oxygen, B nitrogen, C argon आणि डी हायड्रोजन. आणि बरोबर पर्याय सी अर्गॉन. वनस्पतींना प्रकाश संश्लेषणासाठी कोणत्या वायूची आवश्यकता असते? वनस्पतींना प्रकाश संश्लेषणासाठी कोणत्या वायूची आवश्यकता असते? पर्याय A carbon dioxide, B oxygen, C nitrogen आणि डी हायड्रोजन. आणि बरोबर पर्याय आहे ए कार्बन डायऑक्साईड. वनस्पती रात्रीच्या वेळी कोणता वायू बाहेर सोडतात? वनस्पती रात्रीच्या वेळी कोणता वायू बाहेर सोडतात? पर्याय आहेत पर्याय A oxygen, B nitrogen, C carbon dioxide आणि डी हायड्रोजन.
आणि बरोबर पर्याय सी, कार्बन डायऑक्साईड. कोणता वायू तापमान वाढीसाठी कारणीभूत ठरतो? कोणता वायू तापमान वाढीसाठी कारणीभूत ठरतो? पर्याय ए oxygen, B carbon dioxide, C nitrogen आणि डी हायड्रोजन. आणि बरोबर पर्याय आहे बी, कार्बन डायऑक्साईड. वातावरणातील कोणत्या थरास पृथ्वीचे संरक्षण छत म्हणतात? वातावरणातील कोणत्या थरास पृथ्वीचे संरक्षण छत म्हणतात? पर्याय ए तपांबर, बी ओझोनांबर, सी स्थितांबर आणि डी आयनांबर. आणि बरोबर पर्याय आहे बी, ओझोनांबर.